जय शिवराय मित्रांनो. गेल्या 2 वर्षापासून कांदा अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून 2022-23 मध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 350 रुपये एवढं अनुदान जाहीर करण्यात आलेलं होतं आणि हेच अनुदानाचं वितरण होत असताना राज्यातील बरेच सारे शेतकरी रबी कांद्याची नोंद असणं, ई पीक पाहणी न करणं किंवा इतर काही कारणास्तव या कांदा अनुदानामधून बाद करण्यात आलेले होते. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून याच्या विरुद्ध संघर्ष करण्यात आलेला होता. अनेक शेतकरी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, शेतकरी संघटनेच्या माध्यमातून याच्या विरुद्ध आवाज उठवण्यात आलेला होता आणि अखेर या पावसाळी अधिवेशनामध्ये या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं थकीत असलेलं अनुदान वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली होती. याच्यासाठीचा निधी पूर्वनी मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेला होता. मित्रांनो, अखेर हाच निधी या पात्र करण्यात आलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी आज मंजुरी देण्यात आलेली आहे. आज 12 ऑगस्ट 2025 रोजी राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं थकीत असलेलं अनुदान वितरित करण्यासाठी 28 कोटी 32 लाख रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता 2022-23 या आर्थिक वर्षामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 350 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त 200 क्विंटल पर्यंत अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती आणि याच्याच अंतर्गत फेर तपासणीमध्ये पात्र झालेले, छाननी अंतर्गत पात्र झालेले जे शेतकरी आहेत यांना अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील 9642 शेतकऱ्यांना जवळजवळ 18 कोटी 7 लाख 11,811 रुपयाचं अनुदान वितरित केलं जाणार आहे. नाशिक जिल्ह्यातील खाजगी बाजारातील 346 शेतकऱ्यांना 51,66,682 रुपये एवढं अनुदान वितरित केलं जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यामधील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील 272 शेतकऱ्यांना 1,20,98,705 रुपये एवढं अनुदान वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो, हे शेतकरी काही धाराशिव बाजार समिती आणि काही परांडा बाजार समितीमधील आहेत. पुणे जिल्ह्यातील पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील 277 शेतकऱ्यांना 78,24,330 रुपये एवढं अनुदान वितरित केलं जाणार आहे. सांगली जिल्ह्यातील 22 शेतकऱ्यांना 8,07,278 रुपये, सातारा जिल्ह्यातील 2002 शेतकऱ्यांसाठी 3,03,86,608 रुपये एवढं अनुदान वितरित केलं जाणार आहे. तर धुळे जिल्ह्यातील 43 शेतकऱ्यांना 5,71,609 रुपये एवढं अनुदान वितरित केलं जाणार आहे. जळगाव जिल्ह्यातील 387 शेतकऱ्यांसाठी 1,06,47,976 रुपये, तर अहिल्यानगर जिल्ह्यामधील 1399 शेतकऱ्यांना 2,80,27,082 रुपये एवढं अनुदान वितरित केलं जाणार आहे.
नागपूर जिल्ह्यातील 2 शेतकऱ्यांना 26,800 रुपये, रायगड जिल्ह्यामधील 261 शेतकऱ्यांना 68,76,026 रुपये एवढं अनुदान वितरित केलं जाणार आहे. आणि एकंदरीत आपण राज्यातील चित्र जर पाहिलं तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले 14,263 शेतकऱ्यांना 27,41,78,287 रुपये, तर खाजगी बाजार समितीच्या माध्यमातून पात्र करण्यात 354 शेतकऱ्यांना 52,52,579 रुपयाचं हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. आणि एकंदरीत राज्यातील 14,661 शेतकरी पात्र करण्यात आलेले असून 28 कोटी 32 लाख रुपयाचं अनुदान हे त्या शेतकऱ्यांच्या थकीत कांदा अनुदानाचं आता त्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहे. तर मित्रांनो, अतिशय दिलासादायक असा हा निर्णय गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी प्रतीक्षेत होते. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या रबी कांद्याच्या नोंदी किंवा इतर काही कारणास्तव त्यांचे जे काही अर्ज बाद करण्यात आले होते, अशा शेतकऱ्यांना आता या अनुदानाच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, कांदा अनुदानाच्या संदर्भातील हे एक अतिशय दिलासादायक असा अपडेट होता, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.